कवितेचा शीर्षक असा हुमलो कवितेचा शीर्षक हुमलो सर सर सरासर चढता झाडावर सर सर सरासर चढता झाडावर बारके बारके त्याचे पाय त्याच्यावर तोल सावरीत जाय बारके बारके त्याचे पाय त्याच्यावर तोल सावरीत जाय पुढचे पाय पुढे पुढे पाटले पाय जमणीकडे पुढचे पाय पुढे पुढे पाटले पाय जमणीकडे रवान रवान बघतावर हुमलो चढता झाडावर झाडाची साल खडबडीत झाडाची साल खडबडीत हुमलो चढता गडबडीत झाडाची साल खडबडीत हुमलो चढता गडबडीत रवान रवान मधीच थांबता पुसता घाम चलान चलान दमलो जाम मध्येच थांबता पुसता घाम चलान चलान दमलो जाम तरी आशेन बघतावर हुमलो चढता झाडावर नजर होवाळली गेलो तोल नजर ओवाळली गेलो तोल घराघरा फिरलो गोल गोल नजार ओवाळली गेलो तोल घराघरा फिरलो गोल गोल पडता पडता सावारलो मनासून लयच घाबरलो पडता पडता सावरलो मनासून लयच घाबरलो तरी आशेन भक्तावर हुमलो चढता झाडावला दोन तीनदा खाली पडतो दोन तीनदा खाली पडलो मोठे वर चढलो दोन तीनदा खाली पडलो मोठे जिद्दींवर चढो नाही करीत काय जरी भेंडाळले त्याचे पाय चढाण करीत करीत काय जरी भेंडाळले त्याचे पाय घर त्याचा ऊस शेंड्यावर हुमलो चढो झाडावर घर त्याचा ऊस शेंड्यावर हुमलो चढोवर